मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील सुभेदार रामजी मालोजी सकपाळ हे कबीरपंथी होते. त्यांचा मूर्तीपूजेवर अजिबात विश्वास नव्हता. दिनांक दोन फेब्रुवारी एकोणवीसशे तेरा रोजी सुभेदार रामजी सकपाळांचा गंभीर आजारामुळे मृत्यू झाला. दोन फेब्रुवारी हा त्यांचा स्मृतिदिन आहे. मित्रांनो, doctor Babasaheb Ambedkar London school of इकॉनॉमिक्समध्ये शिकत असताना दिनांक दोन फेब्रुवारी एकोणवीसशे एकवीस रोजी त्यांनी ब्राह्मणेतर चळवळीच्या विषयावर छत्रपती शाहू महाराजांना पत्र लिहिले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.